नमस्कार आणि दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज माझ्या इयत्ता चौथीचा वर्ग दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत एक खेळ खेळणार आहे. खेळ म्हटलं की विद्यार्थ्यांना नेहमीच आनंद वाटतो, मजा वाटते आणि म्हणूनच माझी मुलं आज एक मनोरंजनात्मक खेळ खेळणार आहेत. त्याचं नाव आहे फुगा वाचवा आणि जिंका. या खेळामध्ये विद्यार्थ्यांना काय करायचं आहे तर विद्यार्थ्यांनी प्रत्येकाने एक एक फुगा आणलेला आहे, त्याला दोरा लावलेला आहे. हा दोरा विद्यार्थ्यांना त्यांच्या पायाला बांधायचा आहे आणि फुगा पायाला बांधल्यानंतर खेळ सुरू झाल्यानंतर प्रत्येकाने एकमेकाचा फुगा फोडायचा आहे आणि प्रत्येकाने स्वतःचा फुगा वाचवायचा आहे. खेळाच्या शेवटी ज्या मुलाचा फुगा राहणार आहे तो कोणीतरी एकच विजेता असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या खेळाला, फुगा वाचवा आणि जिंका.
ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार, खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही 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 इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. अभ्यासही इथे करणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, नवीन नवीन गोष्टी सगळ्यांची दोस्ती, इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. इथे आम्ही सारं शिकणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. लिहुनी वाचूनी शिकुनी सवरुनी.
लिहुनी वाचूनी शिकूनी सवरुनी, अफलातून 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 होऊन जाणार, नियम हिरो शाळेला येणार.
या खेळातली फायनल मध्ये आलेले आहेत महेश आणि आशिया यांची आपण आता ही फायनल चालू होते.
अफलातून होऊन जाणार, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार.
बघूया दोघांमध्ये कोण स्वतःचा फुगा वाचवतोय, दुसऱ्याचा फुगा फोडतोय आणि कोण आजच्या या खेळाचा विजेता होतोय.
शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार, नियम हिरो शाळेला येणार.
आजच्या या खेळामध्ये या सगळ्या मुलांनी खूप छान खेळ केला. सगळ्यांनी आधी स्वतःसाठी आपण टाळ्या वाजवूया. आजच्या या खेळामध्ये आशिया आणि महेश यांनी खूप सुंदर खेळ केला. महेश हा जरी आज विजेता झाला नसला तरी खूप सुंदररित्या हा खेळला, त्याचं सुद्धा सगळ्यांनी अभिनंदन करूया. आमच्या आजच्या या खेळाची विजेती आहे आशिया. तर आमच्या इयत्ता चौथीच्या वर्गातर्फे फुलं देऊन आम्ही तिचं अभिनंदन करतोय. सगळ्यांनी टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करूया. खूप खूप अभिनंदन आशिया. टाळ्या.
भेटू पुढील उपक्रमात, तोपर्यंत धन्यवाद.